नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते राज्य बनलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील चौथ्या क्रमांकाचं पूर्ण साक्षर राज्य बनलेलं आहे. लक्षात घ्या, चौथ्या क्रमांकाचं आहे हिमाचल प्रदेश, तिसऱ्या क्रमांकाचं आहे त्रिपुरा, दुसऱ्या क्रमांकाचं आहे गोवा, तर पहिल्या क्रमांकाचं देशातील पूर्ण साक्षर राज्य कोणतं ठरलं आहे तर मिझोरम. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. संध्याकाळची 7:30ची जी काही सिरीज आहे ती आपण ऑलरेडी या ठिकाणी सुरू केलेली आहे. ज्यांना पण ती सिरीज या ठिकाणी भेटत नसेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकला क्लिक करा, ऑटोमॅटिकली तुम्हाला प्लेलिस्ट भेटून जाईल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आंतरराष्ट्रीय मोटर वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय कोण ठरलेले आहेत? त्याच्यामुळे प्रश्न महत्त्वाचा आहे. तर पर्याय क्रमांक डी शैलेश चंद्र असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शैलेश चंद्र असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे या ठिकाणी पहिले भारतीय या ठिकाणी ठरले आहेत अध्यक्ष होणारे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्तीबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही नवनवीन नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती देखील आपण चर्चा करूया. या ठिकाणी भारताचे अटॉर्नी जनरल बनलेत परत एकदा आर व्यंकटरमणी. टाटा मोटर्स या ठिकाणी MD आणि CEO बनलेत शैलेश चंद्र. भारतीय वनस्पती सर्वेक्षणाचे 13वे संचालक कनददास, BCCIचे अध्यक्ष मिथुन मनहास, राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्सचे महासंचालक वीरेंद्र वत्स, आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष अँड्रू पार्सन्स, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचॅमचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, IUCN प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष विवेक मेनन, आठवे वेतन आयोगाचे अध्यक्ष रंजना प्रकाश देसाई आणि आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष शैलेश चंद्र बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाणार. खालीलपैकी कोणाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राम सुतार यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2024च्या या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. परंतु हा पुरस्कार या ठिकाणी 2025 मध्ये देण्यात येणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यांच्या अगोदर या ठिकाणी अशोक सराफ यांना देण्यात आला.
अशोक सराफ यांच्या अगोदर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आला आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या अगोदर आशा भोसले यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. राम सुतार कोण आहेत? विख्यात शिल्पकार आहेत. तुम्हाला आठवते स्टॅच्यू ऑफ युनिटी याचं सुद्धा या ठिकाणी शिल्पकार यांनी केलेलं आहे. मला फक्त कमेंट करून सांगा स्टॅच्यू ऑफ युनिटी या ठिकाणी या स्टॅच्यूची जी काय हाईट आहे ती किती आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानासाठी जे काही वेगवेगळ्या लोकांना या ठिकाणी व्यक्तींना पुरस्कार देण्यात आले त्यांच्यावरती एकदा चर्चा करूया. 58व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, 2025चा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, निळू फुले कृतज्ञता सन्मान प्रसाद ओकला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना, बालसाहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना, 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना आणि चिंता रवींद्रन पुरस्कार शरण कुमार लिंबाळे यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 15व्या क्रमांकाच्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फिक्की, FICCI. FICCI ही ऑर्गनायझेशन या ठिकाणी 15व्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे. फिक्की फुल फॉर्म काय? Federation of Indian Chambers of Commerce and Industry. या ठिकाणी Federation of Indian Chambers of Commerce and Industry, ज्या इंडस्ट्रीची स्थापना 1927ला झाली, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. वर्तमानमधील महासंचालक आहेत ज्योती वीज आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत फिक्कीचे अनंत गोयंक असं त्यांचं नाव आहे. तर ही फिक्की 15व्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे. पुढचा प्रश्न, महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन कोणी सुरू केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, BSF ने या ठिकाणी महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन या ठिकाणी कॅम्पेन सुरू केलेला आहे, उपक्रम सुरू केलेला आहे. हे काय आहे? हे एक प्रकारचं युनिट आहे, लिहून घ्या. हे BSFचं पहिलं सर्व महिला ड्रोन युनिट आहे, ज्याचा उद्देश महिला जवानांना ड्रोन चालविण्याचे प्रगत प्रशिक्षण देणे हा याच्या मागचा उद्देश आहे. सोबत सोबत सीमावर्ती भागातील पाळत ठेवणे, गुप्तचर माहिती गोळा करणे आणि घुसखोरी रोखणे यासारख्या कामांसाठी महिला जवानांना आधुनिक तंत्रज्ञानामध्ये प्रशिक्षण करणे या उद्देशाने या ठिकाणी हे स्क्वॉड्रन तयार करण्यात आलेलं आहे. कोणाच्याद्वारे? तर या ठिकाणी BSFच्या द्वारे. BSF फुल फॉर्म आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, मराठीमध्ये म्हणता येईल सीमा सुरक्षा दल. स्थापना झाली 1 डिसेंबर 1965ला. वर्तमानमधील महासंचालक आहे दलजीत सिंग चौधरी. बोधवाक्य आहे आजीवन कर्तव्य म्हणजेच ड्युटी अनटू डेथ आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी.
पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस इंटरनॅशनल स्टुडंट डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच 17 नोव्हेंबरला दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस म्हणून आपण साजरा करतो. दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश काय? तर हा दिवस आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या लवचिकतेचा आणि त्यांनी केलेल्या योगदानाचा उत्सव साजरा करतो. यामध्ये नवीन संस्कृती, भाषा आणि इतर आर्थिक आव्हानांना सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव केला जात असतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो 14 नोव्हेंबरला. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, तुंगबुक आणि पुंटोंग पालित लेप्चा या वाद्यांना GI tag देण्यात आलेला आहे. तर ही वाद्य जी काही आहेत, बरोबर, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट जी काही आहेत ती कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? पहा, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे. तुंगबुक आणि पुंटोंग पालित लेप्चा हे काय आहेत? तर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत. या ठिकाणी कोणत्या राज्याचे आहेत? तर पर्याय क्रमांक सी, सिक्कीम राज्यातील हे वाद्य प्रकार आहेत, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत. त्यांना या ठिकाणी नुकतंच GI टॅगने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. सिक्कीम ज्या राज्याची स्थापना 16 मे 1975ला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर, राजधानी आहे गंगटोक. एकच महत्वाचं या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, गरुडा एअरफोर्स सराव हा जो काही आहे तो कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी, भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा द्विपक्षीय हवाई सराव आहे, ज्याची 2025 मध्ये 8व्या क्रमांकाची आवृत्ती आहे आणि सरावाचं नाव आहे, हवाई सरावाचं नाव आहे गरुडा, बरोबर. तर या ठिकाणी हा सराव बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारण्यात आला आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने 2025चा जागतिक क्षयरोग अहवाल वर्ल्ड TB report या ठिकाणी सादर केलेला आहे. मग मला कमेंट करून सांगा, वर्ल्ड TB day म्हणजेच जागतिक क्षयरोग दिवस कधी असतो, एवढंच मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर हा जो काही अहवाल आहे तो WHOने प्रसारित केलेला आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने. या ठिकाणी मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संघटना WHO हू. याची स्थापना 7 एप्रिल 1948ला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. या ठिकाणी विगुलू चेंबा कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी, टांझानिया नावाचा एक देश आहे. कोणता? टांझानिया नावाचा एक देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. काय नाव आहे? विगुलू चेंबा असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, हे जे काही नावं आहेत, हे जे काही देश आहेत, त्या देशाचे जे काही या ठिकाणी पंतप्रधान बनलेले आहेत याच्यावरती देखील प्रश्न आजकाल विचारले जात आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सालुमर्दा थिम्मका कोणत्या देश क्षेत्राशी संबंधित होते? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्यावरणवाद. बरोबर, यांच्याशी हे रिलेटेड होते, संबंधित होते. सालुमर्दा थिम्मक्का असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, 2-3 पॉईंट लिहून घ्या. त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे या ज्या काही सालुमर्दा थिम्मक्का आहेत यांच्या आयुष्यामध्ये 8000 पेक्षा जास्त झाडे त्यांनी लावलेले आहेत, त्यांचं संगोपन देखील केलेलं आहे आणि या करण्याच्या कामासाठी त्यांना मदर ऑफ ट्रीज किंवा झाडांची आई, कन्नडमध्ये वृक्षमाथे म्हणून देखील ओळखलं जातं. विशेष म्हणजे या ज्या काही थिम्मक्का आहेत यांना 2019 मध्ये पद्मश्री पुरस्कार, 1995 मध्ये राष्ट्रीय नागरिक पुरस्कार तसेच ग्रीन चॅम्पियन पुरस्कार या वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, इंडियन पिकलबॉल लीग म्हणजेच भारतातील पहिली पिकलबॉल लीग कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी नवी दिल्लीमध्ये जवळपास 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान पहिली आवृत्ती, इनॉग्रल एडिशन किंवा जे काही इनॉग्रल या ठिकाणी आवृत्ती असते ती आयोजित करण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न, दुरुस्ती विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अपराजिता सारंगी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अपराजिता सारंगी असं त्यांचं नाव आहे. दुरुस्ती विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे बांधला गेलेला आहे? जामनगर गुजरात, विजयनगर कर्नाटक, भुवनेश्वर ओडिसा, चेन्नई तमिळनाडू. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो 14 नोव्हेंबरला. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?